गावचे गावकर अनंतजी गोटेकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेचा शुभारंभ होतोय.
निखिल, हे पनूला पाठव रे.
शुभारंभ होतोय. आमच्या गावचे गावकर अनंत गावकर. त्याचप्रमाणे उपस्थित मानकरी खोत मंडळी. यानंतर प्रभाकरजी जाधव हे दुसरे श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ करतील.
या ठिकाणी शिवसेनेचे शाखा बाबूशेठ मोरे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आता की आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो या स्पर्धेचा शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते होणार आहे ते शेखरजी उकाडे आणि आमचे दीपकजी जाधव यांना अशी विनंती करतो की आपण या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य करतो केलं त्यांना त्यांना विनंती करतो की या ठिकाणी ही फीत कापून या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. मी दीपकजी जाधव आणि शेखरजी उकाडे यांना संयुक्तरित्या विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. जोरदार टाळी टाळ्या होऊ द्या. या स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. पहा हा उत्साह, हा जल्लोष, एस पी एल दोन हजार पंचवीस जल्लोष या सरंद गावचा म्हणायचं आहे. या ठिकाणी आपण उपस्थित झालात त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीनं आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हा. बघा उत्साह, बघा या स्पर्धेचा शुभारंभ बघा.
एस पी एल दोन हजार पंचवीस पर्व चौथे याचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. जल्लोष या सरंद गावचा, जल्लोष या सरंद जोरदार. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी समोरच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की जय! भवानी, जय भवानी.